अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मी अपेक्षा करते की तुम्ही सर्वजण आनंदी असाल, खुश असाल, समाधानात असाल आणि आजच्या दिवशीही तुम्ही आनंदी राहाल, खुश राहाल अशी स्वामी समर्थांच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत धनत्रयोदशीच्या दिवशी कणकीचे 13 दिवे लावले जातात. पण तुम्हाला माहीत आहे का की हे 13 दिवे कोणासाठी लावले जातात, का लावले जातात आणि ह्याची प्रार्थना कशी करायची आहे आणि आपण ते जे 13 दिवे लावणार आहोत त्यामध्ये कोणतं तेल आपल्याला घालायचं आहे, त्या 13 दिव्यांचा अर्थ काय आहे, कोणत्या देवीसाठी आपण कोणता दिवा लावायचा आहे, हे सर्व आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर धनत्रयोदशी हा दिवस संपत्ती, समृद्धी आणि सुखशांतीचा वाढवण्यासाठीच अत्यंत पवित्र आणि अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी आपण लक्ष्मी मातेचं पूजन करत असतो, लक्ष्मी मातेला आपल्या घरामध्ये बोलवत असतो. तर हा अत्यंत पवित्र दिवस आहे. तर आपण कणकीचे दिवे का लावले जातात, कसे लावले जातात हेच ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला आपण लवकर सुरुवात करूया. तर भाग पहिला म्हणजे कणकीचे दिवे. आता कणकीचा दिवा म्हणजे शुद्ध कणकेतून बनवलेला तेलाचा दिवा असतो, जो घरामध्ये प्रकाश आणतो, अंधकार आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो, त्याचप्रमाणे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आणत असतो. तर आता 13 दिवे कोणत्या देवीसाठी आणि कशासाठी अर्पण करायचे आहेत? तर पहिला दिवा जो आहे, आता मी तुम्हाला 13 दिवे आणि कोणत्या देवासाठी हे दिवा आहे तो मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिला दिवा जो आपण लावत असतो तो पहिला दिवा म्हणजे यमदेवासाठी असतो. आपण यमदेवासाठी दिवा लावत असतो. तो दिवा लावल्यामुळे काय होतं तर जीवनातील जी नकारात्मक वस्तू असतात किंवा नकारात्मक गोष्टी असतात त्या दूर व्हायला मदत होते आणि दीर्घायुष्य आपल्याला लाभत असतं. म्हणून पहिला दिवा जो आहे तो आपण यमदेवासाठी लावत असतो. आता हा दिवा लावत असताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे तर ओम यमाय नमः, ओम यमाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. दुसरा दिवा जो आहे तो इंद्रदेवासाठी असतो. आता इंद्रदेवासाठी दुसरा दिवा लावल्यामुळे काय होतं तर घरातील सुख, समृद्धी आणि वर्षा, अन्नधान्याची भरपूरता आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते. म्हणून आपण दुसरा दिवा जो आहे तो इंद्रदेवासाठी लावत असतो. आता आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे हा दिवा लावताना तर ओम इंद्राय नमः, ओम इंद्राय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तिसरा दिवा जो आहे तो अग्निदेवासाठी असतो, ज्यामुळे आपल्या घरात उष्णता, प्रकाश आणि ऊर्जा टिकवण्यासाठी मदत करत असतं. म्हणून हा दिवा जो आहे म्हणजे तिसरा दिवा जो आहे तो आपण अग्निदेवांसाठी लावत असतो. त्यासाठी आपल्याला ओम अग्नेय नमः, ओम अग्नेय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. चौथा दिवा म्हणजे वायुदेवासाठी असतो, जो शांती, सुख, समृद्धी आणि रोगमुक्तीपासून आपल्याला मुक्ती देत असतो. त्यामुळे आपण चौथा दिवा असतो तो वायुदेवासाठी लावत असतो. ओम वायवे नमः, ओम वायवे नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. पाचवा दिवा जो आहे तो कुबेरासाठी असतो, जो धन, वैभव आणि संपत्ती वाढवण्यासाठी आपल्याला मदत करत असते. कुबेरासाठी म्हणजेच हे एक लक्ष्मी मातेचंच रूप आहे आणि त्याच्यासाठी दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये धन, वैभव, संपत्ती वाढवण्यासाठी मदत होत असते. ओम कुबेराय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. सहावा दिवा म्हणजे लक्ष्मी मातेसाठी आहे, जी घरामध्ये संपत्ती समृद्धी टिकवण्यासाठी मदत करत असते आणि ओम लक्ष्मीय नमः हा मंत्र आपल्याला हा दिवा लावताना म्हणायचा आहे. आता सातवा दिवा जो आहे तो आहे गणेशासाठी. आता गणेशासाठी म्हणजे काय, तर गणेशासाठी हा सातवा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही अडथळे असतील, जे काही दुःख असतील ते दूर होण्यासाठी मदत होत असते. म्हणून आपल्याला सातवा दिवा असतो तो गणेशासाठी आपण लावत असतो. ओम गणपतये नमः, ओम गणपतये नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आता आठवा दिवा आहे सूर्यदेवासाठी. सूर्यदेवासाठी दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील आरोग्य आणि प्रकाश टिकवण्यासाठी खूप मदत होत असते. त्यामुळे आपण सूर्यदेवासाठी सुद्धा यातील एक दिवा लावत असतो. आता ओम सूर्याय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. नववा दिवा आहे तो चंद्रदेवासाठी आहे, जो मानसिक शांती, सौभाग्य आणि कल्याण येण्यामध्ये आपल्या घरासाठी मदत करत असतो. तर ओम चंद्राय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. दहावा दिवा आहे तो नागदेवासाठी आहे, जो घरातील नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी मदत करत असतो आणि ओम नागाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. 11वा दिवा आहे तो कुटुंबासाठी, भक्तासाठी असतो, कारण कुटुंबातील सदस्यांचे संरक्षण आणि सुरक्षितता साधा श्रद्धेचा मंत्र किंवा मनापासून प्रार्थना आपल्याला करायची आहे. 12वा दिवा आहे तो कुलदैवतेसाठी आहे किंवा पूर्वजांसाठी लावायचा असतो. पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा असतो. आणि 13वा आणि शेवटचा दिवा आहे तो म्हणजे संपूर्ण सकारात्मक ऊर्जा. आता घरातील सर्वत्र सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी हा मंत्र हा दिवा जो आहे तो आपल्याला लावायचा असतो. त्याच्यासाठी ओम सर्वाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आता इथे लक्षात ठेवा, हे जे आपण 13 दिवे लावणार आहोत, मी अजून एकदा तुम्हाला सांगते की कोणता जो दिवा आहे तो कोणता. पहिला दिवा यमदेवासाठी, दुसरा दिवा इंद्रदेवासाठी, तिसरा अग्निदेवासाठी आहे, चौथा आहे तो वायुदेवासाठी, पाचवा आहे तो कुबेरासाठी, सहावा लक्ष्मी मातेसाठी, सातवा गणेशासाठी, आठवा सूर्यदेवासाठी, नववा चंद्रदेवासाठी, दहावा नागदेवासाठी, 11वा कुटुंबासाठी आणि 12वा कुलदैवतेसाठी, पूर्वजांसाठी आणि 13वा म्हणजे संपूर्ण सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी, मिळवण्यासाठी. आता लक्षात ठेवा, हे जे आपण 13 दिवे कणकीचे लावणार आहोत ते दिवे आहेत ते पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेकडे ठेवायचं आहे. का तर पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेकडे ठेवल्यामुळे काय होतं, प्रकाश जो आहे तो घरभर पसरत असतो. त्याच्यामुळे हे जे दिवे आहेत ते आपल्याला पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून लावायचे आहेत. आता हे दिवे कसे लावायचे आहेत, तर आपल्याला कणकीचे छोटे छोटे 13 छोटे छोटे दिवे करायचे आहेत आणि हे दिवे आपल्याला लावायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण तूप, तेल काहीही घालू शकतो, पण आपण तेल कोणतं घालायचं आहे हेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता बघा, विधी काय आहे ह्याचा, तर चौकी किंवा लाल कपड्यावरती हे 13 दिवे व्यवस्थित आपल्याला ठेवायचे आहेत. तेल तूप भरायचं आहे. पूर्व किंवा उत्तर दिशेकडे पाहून हा दिवा आपल्याला लावायचा आहे. प्रत्येक दिव्याच्या संबंधित देवतेसाठी आपल्याला मंत्र उच्चारायचा आहे. मी जे तुम्हाला मंत्र सांगितलेले आहेत ते मंत्र आपल्याला म्हणायचे आहेत. आता तुम्ही मला म्हणाल की हे 13 दिवे एकाच ठिकाणी लावायचे आहेत का, तर तुम्ही जर देवाऱ्यासमोर जरी दिवे ठेवलेत ते 13च्या 13 दिवे तरीसुद्धा चालतात. फक्त त्याचं तोंड जे आहे ते पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे करून तुम्ही सगळे दिवे देवाऱ्याजवळ ठेवू शकता किंवा तुम्ही घरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ठेवू शकता. जसं की स्वयंपाकघर असतं जिथं लक्ष्मी वास करते असते तिथं तुम्ही एक दिवा ठेवू शकता. देवाऱ्यावरती एक दिवा ठेवू शकता तुम्ही. उंबरठे असतात आपले घरामध्ये तिथे एक एक दिवा ठेवू शकता तुम्ही. तुळशीमध्ये एक दिवा ठेवू शकता तुम्ही. जिथे जिथे लक्ष्मी माता वास करत असते ना आपल्या घरामध्ये तिथे तिथे तुम्हाला हे सगळे दिवे ठेवायचे आहेत. आता हे जे दिवे आहेत ते सतत जळत राहावेत ह्यासाठी आपण काळजी घ्यायची आहे की हे दिवे जे आपण संध्याकाळी लावणार आहोत ते जळत राहिले पाहिजेत. थोडा वेळ तरी का होईना हे दिवे जळत राहिले पाहिजेत. त्यामुळे काय होतं तर घरातील संपत्ती टिकून राहते. आता दिव्यांच्या भोवती फुलांची माळ किंवा हलकं लाल रंग पसरवता येत असेल तर आपण हे देखील केलं तर चालतं, पण हे 13 दिवे तुम्ही लावायचेच आहेत. आता आपल्याला प्रार्थना करायची आहे की दिवा लावताना मनापासून सकारात्मक ऊर्जा, सुख, समृद्धी, आरोग्य, कुटुंबाच्या कल्याणाची आपल्याला प्रार्थना देखील करायची आहे. आता लास्टला आहे ते म्हणजे हे दिवे कोणत्या तेलाचे लावायचे आहेत किंवा कोणत्या तुपाचे लावायचे आहेत. तर हे बघा, प्राचीन काळी ऋषीमुनी जे आहेत ते दिव्यांचे तेल निवडताना त्या देवतांच्या गुणांशी सुसंगत तेल वापरत असत. आता सगळ्यात पहिला म्हणजे तुपाचा दिवा. तुम्ही त्याच्या 13 दिवे जे कणकीचे आपण बनवणार आहोत त्याच्यामध्ये तुम्ही तुपाचा दिवा लावला तरीही चालतो. त्याच्यामुळे काय होतं, तुपाचा दिवा लावला तर लक्ष्मी प्रसन्नतेचं प्रतीक गाईच्या तुपाने लावलेला दिवा लक्ष्मी मातेचा आवडता आहे. म्हणून तूप म्हणजे शुद्धता, सत्व आणि समृद्धी आहे. त्यामुळे हा दिवा लावल्याने घरातील वाईट ऊर्जा नष्ट होत असते, सकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर जात असते. तुपाचा सुगंध आणि ज्योत मनाला शांत करत असतं व सकारात्मक ऊर्जा घरात पसरत असते. म्हणून संध्याकाळी लक्ष्मी पूजेच्या वेळी तुपाचा दिवा नक्की लावा, तो लक्ष्मीच्या आगमनाचा मार्ग असतो. तुम्हाला जर तुपाचा दिवा लावायचा नसेल तर दोन आहे, तो म्हणजे तीळ तेलाचा दिवा, म्हणजे तिळाचं जे तेल असतं त्याचा दिवा तुम्ही लावू शकता. ह्यामुळे काय होतं तर नकारात्मकतेचा नाश करतो तो. नकारात्मक गोष्टी ज्या असतात तो नाश करून टाकतो जर आपण तिळाचा दिवा लावला तर. आता तीळ तेल म्हणजे काय तर संरक्षण आणि पितृशांती असते. यात अग्नितत्व खूप शक्तिशाली असतात. हा दिवा दाराशी किंवा घराच्या बाहेर लावला पाहिजे आपण. याने नकारात्मक शक्ती, दृष्ट अडथळे दूर होत असतात. यामुळे घरात शांतता आणि सुरक्षितता राहते. म्हणूनच अनेकजण धनत्रयोदशीच्या रात्री मुख्य दरवाजाजवळ तीळ तेलाचा दिवा लावत असतात, ज्याने कोणतंही अपशकुन घरात येऊ शकत नाही. तिसरा दिवा तुम्ही सरसोचा लावू शकता, म्हणजेच मोहरी तेलाचा दिवा.
लावू शकता. ह्याने काय होतं तर आरोग्य आणि बलासाठी हे उपयुक्त आहे. धन्वंतरी भगवानांचं आराधना करताना सरसोच्या तेलाचा दिवा आरोग्याचं प्रतीक मानला जातो, म्हणून हा दिवा आरोग्य, दीर्घायुष्य आणि शक्तीसाठी शुभ मानला जातो. जे लोक वारंवार आजारी पडतात ना त्यांनी या दिवशी मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने खूप जास्त फायदा होत असतो. किंवा चौथा दिवा आहे तो म्हणजे कापूर आणि तूप मिश्रित दिवा. ह्याने काय होतं, मनशुद्धी आणि ध्यानासाठी मदत होते. कधी कधी दिव्यांच्या तुपात थोडासा कापूर घालतात, त्यामुळे वातावरण सुगंधी आणि निर्मळ होतं, त्यामुळे मन शांत राहतं आणि ध्यानासाठी योग्य वातावरण तयार होत असतं. तर मी तुम्हाला चार सांगितलेले आहेत. एक तर तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता, दोन म्हणजे तुम्ही तीळ तेलाचा दिवा लावू शकता, किंवा तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता, किंवा तुम्ही तूप आणि कापूर मिक्स करून हे दिवे लावू शकता. ह्या चारीपैकी तुम्ही कोणतंही तेल, तिळाचं तेल असेल, मोहरीचं तेल असेल, तूप असेल किंवा तूप आणि कापूर मिक्स तेल असेल, ह्या चारीपैकी तुम्ही कोणतंही तेल ह्या 13 दिव्यांमध्ये घालून हा दिवा प्रत्येक घरामध्ये जर तुम्हाला जिथं जिथं लक्ष्मी वास करते आपल्या घरामध्ये तिथं तुम्ही जर हा दिवा लावला तर एकदम उपयुक्त तुमच्यासाठी ठरणार आहे. तर हे 13 दिवे अशा प्रकारे तुम्हाला लावायचे आहेत. तर आता ह्याचे फायदे काय होणार आहेत? धनत्रयोदशीच्या दिवशी हे 13 कणकीचे दिवे तुम्ही जर लावले तर ह्याचे फायदे काय होणार आहेत? तर घरात आपल्या सकारात्मक ऊर्जा वाढणार आहे, नकारात्मक शक्ती, अंधकार दूर होणार आहे, लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती कायम राहणार आहे, संपत्ती टिकून राहते, यमदेवाची कृपा, जीवनात अडथळे कमी होतात. दिवे नियमित लावल्यास मानसिक शांतता आणि आध्यात्मिक आनंद आपल्याला मिळत असतो. हे जे 13 कणकीचे दिवे आहेत ना, हे खूप खूप अत्यंत प्रिय आहेत, अत्यंत शुभ मानले जातात. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही हे 13 दिवे जर मागच्या दिवाळीला लावले नसले तर ह्या दिवाळीला नक्की हे 13 दिवे लावा, कारण ह्याचा जो प्रभाव आहे, लक्ष्मी मातेचा जो प्रभाव आहे तो आपल्यावरती खूप चांगला पडतो. हे 13 दिवे तुम्ही पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून आपल्याला लावायचे आहेत. हे दिवे ह्या वर्षी नक्कीच लावा. तर आज आपण पाहिलं की कणकीचे 13 दिवे का लावायचे आहेत, 13 दिव्यांचा अर्थ कोणत्या देवीसाठी आणि कसा आहे आणि विधी कसा करायचा आहे. जर तुम्ही हा विधी योग्य प्रकारे केला तर लक्ष्मी मातेची कृपा घरात कायम राहत असते, संपत्ती टिकते आणि कुटुंबात सुखशांती येत असते. तर लक्षात ठेवा, तुम्हाला ह्यावेळेस हे जे 13 कणकीचे दिवे आहेत ते लावायचे आहेत, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता वास करेल, तुमच्या घरामध्ये नक्कीच वातावरण प्रसन्न होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. आणि हे व्हिडिओ त्या लोकांपर्यंत नक्की पोहोचवा ज्यांना ह्या व्हिडिओची गरज आहे, कारण धनत्रयोदशीच्या दिवशी ज्यांना ज्यांना माहीत नाही की 13 कणकीचे दिवे कसे लावायचे, का लावायचे, कोणत्या तेलाचे लावायचे, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद. धनत्रयोदशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. दिव्यांचा प्रकाश तुमच्या घरात संपत्ती, सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येऊ दे, हीच लक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कायम आनंदी राहा, हसत राहा, खुश राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.